नमस्कार, एच डब्ल्यू मराठीमध्ये आपलं स्वागत. मी अतुल चव्हाण. एक नजर Headlines वर. भाजपचे अध्यक्ष अमित शहा, काँग्रेसचे अध्यक्ष राहुल गांधी, समाजवादी पक्षाचे संस्थापक मुलायम सिंह यादव, मल्लिकार्जुन खरगे यांच्यासह महाराष्ट्र भाजपचे अध्यक्ष रावसाहेब दानवे, अनंत गीते आदी बड्या नेत्यांचे भवितव्य आज ईव्हीएम यंत्रात बंद होणार आहे. भाजपची फाईट बऱ्याच ठिकाणी काँग्रेस प्रणित आघाडीशी तर काही ठिकाणी माकप तसेच प्रादेशिक पक्षांशी असेल. मतदानाच्या तिसऱ्या टप्प्यात देशाच्या तेरा राज्य आणि दोन केंद्रशासित प्रदेशातील एकशे सतरा मतदारसंघात मतदान होते आहे. त्यात महाराष्ट्रातील चौदा मतदारसंघाचाही समावेश आहे. यामध्ये मंत्री गिरीश बापट, सुजय विखे पाटील तसेच राष्ट्रवादीचे सुप्रिया सुळे, उदयनराजे भोसले, सुनील तटकरे, स्वाभिमानीचे राजू शेट्टी आदी दिग्गज रिंगणात आहेत. महाराष्ट्रातील लोकसभेच्या चौदा मतदारसंघामध्ये मतदानास सुरुवात झाली आहे. उन्हाचा ताप टाळण्यासाठी सकाळी सकाळी मतदान केंद्रावर गेलेल्या मतदारांना अनेक ठिकाणी ईव्हीएम बंद पडल्याने ताटकळत रांगेत उभे राहावे लागले. त्यामुळे अनेक जण मतदान न करताच माघारी परतल्याचे चित्र दिसते आहे. जालन्यातील टाकळी अंबड येथे दीड तास मतदान यंत्र बंद होते. औरंगाबाद येथील ईव्हीएममध्ये बिघाड झाला होता. यामुळे मतदारांच्या रांगा लागल्या होत्या. तर अमळनेर येथे जी एस हायस्कूल मतदान केंद्रावर वीस मिनिटे उशिराने मतदान सुरू झाले. तर madha येथील विविध मतदान केंद्रावरील ईव्हीएममध्ये बिघाड झाल्याच्या तक्रारी आल्या आहेत. संगणक प्रणालीचा गैरवापर करून राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांचा मोबाईल क्रमांक हॅक करून त्यांच्या मोबाईल क्रमांकावरून sangli लोकसभा मतदारसंघात अपप्रचार केल्याचा प्रकार सोमवारी उघडकीस आला आहे. जयंत पाटील यांनी सोमवारी रात्री इस्लामपूर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली आहे. कार्यकर्ते व मतदारांनी या अपप्रचाराला बळी पडू नये असे आवाहन जयंत पाटील यांनी केले आहे. भोपाळ लोकसभा मतदारसंघातून भाजपच्या उमेदवार साध्वी प्रज्ञासिंह ठाकूर यांच्याविरुद्ध आचारसंहिता भंगाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. साध्वी प्रज्ञासिंह यांनी बाबरी मशीदबद्दल केलेल्या वादग्रस्त वक्तव्यानंतर निवडणूक अधिकाऱ्याने साध्वी प्रज्ञासिंह यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्याचे आदेश दिले. साध्वी प्रज्ञासिंह यांनी आपल्या वक्तव्याचं स्पष्टीकरण जिल्हा निवडणूक अधिकारी आणि भोपाळचे जिल्हाधिकारी सुदाम खाडे यांना दिलं होतं. मात्र यावर खाडे यांचं समाधान झालं नाही. त्यानंतर प्रज्ञासिंह ठाकूर यांच्या विरोधात टीटी नगर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गेली पाच वर्षे भाजप शिवसेनेत काही मतभेद झाले. त्या काळात शिवसेना आणि भाजपचे नाते खट्टेमिट्टे झाले होते. मात्र आम्ही भगव्याशी कधीच गद्दारी केली नाही. टीका करणाऱ्यांना टीका जरूर करू द्या. महायुतीला शह देण्यासाठी देशात छप्पन पक्ष एकत्र आले आहेत, परंतु विजय आमचाच आहे असे प्रतिपादन शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी केले आहे. शिर्डी लोकसभा मतदारसंघातील महायुतीचे उमेदवार सदाशिव लोखंडे यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेमध्ये ते बोलत होते. सविस्तर बातम्यांसाठी पाहत रहा एच डब्ल्यू मराठी. आमच्या सर्व बातम्या वाचण्यासाठी एच डब्ल्यू मराठीचे ॲप डाउनलोड करा. नमस्कार.
आता सर्वात आधी बातम्या मिळवा आमच्या मोबाईल न्यूज ॲप्लिकेशनच्या सहाय्याने. अँड्रॉइड किंवा I O S प्लॅटफॉर्मवर जाऊन एच डब्ल्यू न्यूजचे ॲप सर्च करा, डाउनलोड करा. आपल्याला हवी ती भाषा निवडा. आजच्या बातम्यांच्या गर्दीतून आपल्या कामाची बातमी मिळवा फक्त एच डब्ल्यू न्यूजवर.